जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी वृक्षारोपण केलं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं जिल्हा प्रशासन आणि सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं पर्यावरण दिनानिमित्त सायकल रॅली काढण्यात आली खासदार डॉक्टर भागवत कराड यावेळेस उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात केंद्र सरकारच्या नोंदणीकृत आभा कला मंचानं सादर केलेल्या प्रभावी पथनाट्यानं झाली यानंतर उपस्थितांनी पर्यावरण रक्षणाची शपथ घेतली केंद्रीय संचार संचारब्युरो क्षेत्रीय कार्यालय नांदेडच्या वतीनेही हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील मेहेळगाव या गावामध्ये वृक्षदिंडी काढून पर्यावरण जनजागृती रॅली करण्यात आली याप्रसंगी केंद्रीय संचार संचारब्युरोचे सुमित दोडल सामाजिक कार्यकर्ते अभय भारतीय डॉक्टर संजय नाकडे यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळेस शाहिर साहेबराव वाघमारे यांच्या कलापथकानं पर्यावरणीय जनजागृती केली तर नागपुरातही केंद्रीय संचार ब्युरो आणि क्षेत्रीय कार्यालयानं पर्यावरण दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा तसंच वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता विविध संस्थाही या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या यावेळेस खापरी मेट्रो स्टेशन परिसरात मान्यवरांच्या हस्ते विविध रोपं लावण्यात आली तर झिरो माईल इथल्या मेट्रो स्थानकात आणि आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धेमध्ये मुलांनी पर्यावरणविषयक चित्रही काढली